प्रश्न पहिला, अमेरिकेच्या चलनाचे नाव काय आहे? ए युरो, बी येन, सी रुपया, डी डॉलर. उत्तर आहे डी डॉलर. प्रश्न दुसरा, फराक्का बॅरेज चा विवाद कोणत्या देशामध्ये आहे? A Bharat Pakistan, B Bharat Sri Lanka, C Bharat Bangladesh, D Bharat Nepal. उत्तर आहे सी भारत बांगलादेश. प्रश्न तिसरा, दगडी कोळशाच्या खाणींसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे ठिकाण कोणत्या खोऱ्यात वसलेले आहे? ए वर्धा खोरे, बी दामोदर खोरे, सी गोदावरी खोरे, डी ब्रह्मपुत्रा खोरे. उत्तर आहे बी दामोदर खोरे. प्रश्न चौथा, भूकवचाच्या वरच्या भागाला काय म्हणतात? ए सियाल, बी गाभा, सी सायमा, डी प्रावरण. उत्तर आहे ए सियाल.